किती पैसे आले? त्यांना काय कन्सल्टंट तुम्ही आहेत, ते कन्सल्टंट आहे, मोमीन कर्मचारी आहेत, मोमीन कन्सल्टंट तुम्ही आहेत, पैसे तुम्हाला माहित पाहिजे किती पैसे आले ते.
नाही नाही, पण
किती पैसे आले?
पेमेंट तिकडून होतं ना नगरपालिकेकडून.
किती पैसे आले का आतापर्यंत 28 कोटीपैकी पैसे किती आले?
सांगा ना.
हा 6.60 आले, बरोबर. हा योजनेची मुदत पण संपल्या, बाकीचे पैसे का नाही तो उत्तर तुम्ही उत्तर द्यायचं, बाकीचे कन्सल्टंट उत्तर पैसे का नाहीत बाकीचे ते काय पैसे आलेत बाकीचे? मी सांगतो थांब जरा 2 मिनिट, गडबड करू नको. पैसे का नाहीत बाकीचे?
पण त्याचे फॉलोअप तर नगरपालिका करतो.
का आले नाहीत? कारण कारण असेल याला पैसे का नाहीत, काय कारण पाहिजे की शासन मुद्दाम कुणाचाही पैसे अडवत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. का पैसे आले तुम्ही? एक म्हणजे तुम्ही नगरपालिकेचा भरला नाही, तुम्ही त्या यात बजेटमध्ये तरतूद केला नाही. बजेट तरतूद करून ते पैसे वेगळ्या खात्यावर आपल्याला ठेवायला पाहिजे होते. अंदाजे आता 88 लाख रुपये आहेत, ते 88 ठेवल्याची खात्री केला का तुम्ही? खात्री केला का तुम्ही ठेवलेत का पैसे? खात्री केला काय? काय केलं नाही खात्री? तुम्ही कन्सल्टंट आहे, गावात आम्ही तुम्हाला त्यासाठी नेमलेलं होतं. त्यानंतर दुसरी गोष्ट ऐकून घ्या, माझं शिस्तीत ऐकून घ्यायचं. हे झालं तुमचं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही त्या चार्ट प्रमाणे त्याचे पैसे भरून घेतला, तुम्ही डिपॉझिट रक्कम भरून घेतला तुम्ही,
घेतलं की
त्याचं काही पैसे किती महिन्यात भरायचे कॉन्ट्रॅक्टरने, ठेकेदारने डिपॉझिट रक्कम किती महिन्यात भरायची? त्या ह्याच्यात नियमाटी किती दिवसाची आहे नियमात आपली पैसे भरायची?
ते पहिल्या आरेबलापासून चालूच होतं ना.
नाही नाही, तुम्ही सगळे धांदट खोटं चुकीचं बोलताय. नगरपालिकेचा हिस्सा आपण आपल्या बजेटमध्ये तरतूद करून घेऊन त्याचं बँकेत वेगळं खातं काढून ते पैसे आपण बँकेत बाजूला काढून ठेवायचे पाहिजे. त्याचबरोबर जी वाढीची 26 लाख रुपये रक्कम आपण 1% जादा मुळात तुम्ही निविदाची चुकीची केलाय, ती आपल्या नियमाला धरून निविदा नाही, ते 26 लाख रुपये तुम्ही बाजूला काढून ठेवायला पाहता. त्या पैशाचं तुम्ही थोडं काम करायला पाहता आणि ते काम करून ते काम झालेलं प्रमाणपत्र जोडून साहेब तुम्ही शासनाकडे ती पैशाची मागणी करायला पाहिजे, तर शासन तुम्हाला 40-40% रक्कम दिली असती. आणि आज आमची पाणी योजना जुलै अखेर या ठिकाणी मागच्या जुलै अखेर आपली पूर्ण झाली. तो सगळा दोष तुमचा मुख्याधिकाऱ्यांचा दोष आहे. ह्याच्यावरती कारवाई काय करणार पहिल्यांदा सांगा आम्हाला आणि मग पुढे जाऊया. धांडत खोटं उत्तराचं अजिबात द्यायचं नाही.
आता एक
मुळात तुम्ही तुमच्या मालकाने इथे घेऊन आला नाही, हे सगळ्यात मोठा तुमचा दोष आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ठेवलाय, तरतूद केला, दाखवा तरतूद केला. बजेट
ऐका ना, आता मागच्या वेळेला एक 4 तारखेला एक मिटिंग झाली, मी सांगतो ना, ऐका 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 तरी
मीटिंग सांगायचं नाही. आमच्या तुम्हाला नियम अटी घालून दिले आम्ही, आम्हाला कळत नाही म्हणून तुम्हाला नेमलंय. हा तुम्हाला काय कळतंय, तुम्ही शहाणा आहे म्हणून नेमलंय. आम्ही सगळ्यांना अंगठाच्या आम्हाला काही कळत नाही म्हणून तुम्हाला आम्ही नेमलंय. या ठिकाणी पैसे द्यायला आम्ही काही खोळ्या मूर्ख तुम्हाला काय वर्गणी द्यायला तुम्हाला 1.5% चार्ज द्यायला तुम्हाला का केलं नाही तुम्ही?
साहेब, मागच्या वेळेला मिटिंग झाली, कलेक्टर ऑफिसमध्ये मिटिंग झाली, त्यांनी तो पॉईंट काढला.
मला सांगा तुम्ही ऐका माझं अंदाज पत्रकाप्रमाणे तरतूद करून घेतला का तुम्ही पहिल्यांदा नगरपालिकेमध्ये?
म्हणजे नगरपालिका 5% 5% देणार होते,
हिस्सा किती टक्के आहे? नगरपालिका हिस्सा किती टक्के आहे? मग ती तुम्ही रक्कम बाजूला काढून ठेवला का तुम्ही?
पण ती
ती बघणं जबाबदारी तुमच्या आहे का नाही?
नगरपालिकाच देते ना ती.
जबाबदारी तुम्ही कुठेच पैसे दाखवा किती तिथं काम झालं मला प्रमाणपत्र दाखवा, प्रमाणित करून बाबा नगरपालिकेच्या हिश्श्यातनं आम्ही एवढं एवढं काम केलं ह्याचं हे प्रमाणपत्र आणि शासनाला बोललं प्रस्ताव मला दाखवा, तुम्ही दाखवा, मग पुढे चर्चा करूया.
हाच विषय मुचेकर साहेब जे आहेत ना ते जे त्यांनीच सांगितलं होतं यांना की तुम्ही 5% का दिले नाहीत आतापर्यंत.
मुदगे आणायचं होता, मुदगे नाही तुम्ही.
तो मागच्या मीटिंगमधला विषय होता तो 5,
हा म्हणजे तुम्ही बघा ना, तुम्ही दोषी कोण तुम्ही ठरवा नाही दोष कोण आहे ते. मग दोष का देणार तुम्ही? मग तुम्ही तुमचा रिपोर्ट कळला का तुम्ही त्याच्यामध्ये की नगरपालिका पैसे भरते शासनाला तुम्ही म्हणणं कळलं का तुमचं? का कळलं तुमचं म्हणणं तुम्ही शासनाला?
मग त्यावेळेला मीटिंग त्यांना पण
तुमची जबाबदारी होती का नाही? लेखी सोबत तुम्ही कळलं काय? कळलं गरजेचं होतं तुम्ही कळलं लेखी स्वरूपात कळलं. तुम्हाला नेमलं कशाला आम्ही तुम्हाला? का आमच्या गावाकडे त्याच पैसे नेमलं नाही आम्ही तुम्हाला? ते मुख्याधिकारी बरोबर निशिकांत बरोबर काय केलं विचारा त्यांनी, तरतूद काय केली, पैसे काय कमी, पैसे तटल्यामुळे तुमचं काम झालं हे सगळं आम्हाला माहिती आहे की आम्हाला. ही सगळी दूध खोली जाऊ तुम्हाला सांगितले यांचे 40-45 राजकारणात गेले, समाजकारणात गेले. ते रावसाहेब देसाई ते अमर उपोषण केले काळे पाणी येते म्हणून गावात. या ठिकाणी आंदोलन केले बरेच मंडळ आहेत. पाणी पुरवठ्याचा अभ्यास केले तर अजय पाटीलसारखे मंडळ आहेत. ही काय दूध खोळी मंडळी आहेत, चौकशी करतो, सांगतो, बघतो, करतो. हे असं ऐकणारी मंडळी कोण नाही ती. ही गावावर वेळ आल्या 6-8 महिन्यापूर्वीच पाणी पुरवठा पूर्ण गावानं पाणी चांगलं पिलं असतं, तुम्ही केला नाही म्हणून तुम्हाला विचारायची वेळ आली आम्हाला इथं, म्हणून आम्ही आज या ठिकाणी चौकात बसलोय. आणि आम्ही तुमच्यावर सौजन्याने वागून सौजन्याने व्यवस्थित विचारतो आम्ही तुम्हाला. आणि तुम्ही येताना एकही माणूस तयार नाही तुम्ही. परवा पण तुमची तयारी नव्हती म्हणून आम्ही या नरेश साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही सगळी कागदपत्र घेऊन या, तुमच्या तयारीने या, मग आपण या विषयावरती बोलूया म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं. फिल्टरचं काम झाले झालं का फिल्टरचं काम?
नाही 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 झालं.
टाक्यांचं काम झाले? मग तुम्ही डायरेक्ट खूप नलिका कशा पायपा कसं टाकायला तुम्ही? का त्यात जास्त पैसे खाली बिथून टाकायला तुम्ही पायपा लगेच बिलं पाच निघतात म्हणून? कंचन कशाला नेमलं तुम्हाला? बारशात द्यायला तुम्हाला लाज वाटतंय हा? आणि सांगताना लाज वाटतंय तुम्हाला? पावसात कधी काम करते ना कधी सांगता तुम्ही? सगळ्यात पहिल्यांदा इंटेकवेलचं काम केलं पाहिजे, त्यानंतर मग आपले फिल्टरचं काम केलं पाहिजे. फिल्टर मग तुम्ही काय म्हणता पण ऐका का तुम्ही माहिती आहे इंटेकवेल आम्हाला माहिती आहे आम्हाला.
तेच मी सांगतोय, आपला इंटेक वेलच आहे, आपला इंटेक वेलच म्हटलं, इंटेक वेलच म्हटलं मी.
हा नाही नाही साहेब, हे इंची बरं एजन्सी रद्द करा, इंची बरं एजन्सी यांना दंड करायचा, यांच्याकडे रद्द करून टाका. वेळेत काम केलं का त्यांनी? वेळेत काम केलं नाही, चुकीचं काम केलं नाही. आणि शासनाने रिपोर्ट पाठवलं नसल्यामुळं आमच्या गावचे पैसे तडल्यात, 40 ते 40% दोन्हीकडचे पैसे तडल्यात, केंद्राचे पैसे तडल्यात, राज्याचे पैसे तडल्यात यांच्यामुळं. यांच्यावर कारवाई करा, यांच्यावर वसुलावा. आणि दुसरी गोष्ट, जे मागचे मुख्याधिकारी आहेत त्या मुख्याधिकारी अन्य कोणते संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना साहेब तुम्ही बडतर्फची कारवाई करून विभागीय चौकशी लावायची काय केले म्हणून. हे जर तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात देणार असेल तर हे आंदोलन स्थगित, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तर इथनं अजिबात सोडणार नाही. आत्ता सांगतो तुम्हाला आम्ही का चुका करणार तुम्ही आणि गाव शिक्षा भोगायची हो तुमची. आम्ही गाव का मूर्ख आहे का आम्ही केलं?
आता तुमचं काम किती झालंय, कोणत्या कोणत्या आयटमनुसार आणि ते कधीपर्यंत पूर्ण होईल ते सांगा.
नाही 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 नाही, ह्यांच्यावर कारवाई काय करायची म्हणून तुम्हाला म्हटलं मी. आम्ही तुम्हाला मुदगेकर साहेबांना काय सांगितलं, नगरपालिका सह आयुक्त का आम्हाला इथे का पाहिजे सांगितलं आम्ही तुम्हाला, आम्हाला कोणतं खात्रीशीर अधिकारी पाहिजे तुमच्यावरचा की त्यांना आम्हाला आश्वासन द्यायला पाहिजे. हे आश्वासन देणार कोणी हो? थांबा, थांबा. हे आश्वासन देणार कोणी हो आम्हाला? त्याला काय अधिकार आहे आश्वासन द्यायचा? अधिकार याला आश्वासन द्यायचा का अधिकार? हे ना ऐका, आम्हाला सक्षम अधिकारी सांगितलं पाहिजे. एक तर जिल्हाधिकारी सांगितलं पाहिजे, तुम्हाला पण ते अधिकार नाहीत. एक तर जिल्हाधिकारी सांगितलं पाहिजे, नसेल तर सह आयुक्त नगरपालिका प्रशासन विभाग कोल्हापूर ह्या दोघांनी आम्हाला लेखी स्वरूपात इथे दिलं पाहिजे आम्हाला, तर आम्ही ते मान्य करणार. तुम्ही तोंडी काय सांगता? तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर आज सांगितलं, 6 महिने 2 महिन्यात पूर्ण काम करतो, त्यांनी सांगितलं तुम्हाला.